विद्याताई वेलांडे.
आवाज जोरदार नाही येत मित्रांनो.
हॅलो.
पहिली गोष्ट, तुमच्या मीडिया चॅनलचे आभार की आपण सगळे ह्या सगळ्या गोष्टीची दखल घेतात. मुद्दा महत्वाचा आहे. मुद्दा महत्वाचा आहे की या ठिकाणी राज्य शासनाने काढलेला ओबीसी बद्दलचा GR, ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रत्येक प्रवर्गाला एक जात प्रवर्ग म्हटलं जातं, तर तसं कुणबी ही एक जात आहे, तशी मराठा ही एक जात आहे. आता मराठा ही जात कुणब्यांमध्ये आली पाहिजे, मग कुणबी आणि मराठा ही एक जात होऊ शकते का? हा पहिला प्रश्न आहे. आणि मग जर त्या आधारे तुम्हाला मराठा प्रवर्गाला जर कुणबी प्रवर्गामध्ये आणायचं असेल तर मग मराठा प्रवर्ग ही जात आहे का की नाही, हे पहिले शासनाने स्पष्ट केलं पाहिजे. नंबर 2 की जर ह्या 376 जातीमध्ये ओबीसी प्रवर्गामध्ये जर मराठा वर्ग येऊ इच्छितो तर त्यासाठी भारतीय संविधानामध्ये जे निकष आहेत त्या निकषामध्ये हा मराठा समाज त्यामध्ये येण्यासाठी पात्र आहे का, हे शासनाने तपासलं पाहिजे. केवळ ते भौगोलिकदृष्ट्या जर मागास आहेत तर या ठिकाणी ह्याचाही विचार केला पाहिजे. भारतीय संविधानामध्ये कलम 46 मध्ये या शोषित पीडित वर्गाला देखील तरतूद आहे, त्या तरतुदीमधून त्यांना जे आवश्यक आहे ते द्यायला पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. पण केवळ आरक्षणासाठी कुणबी जात स्वीकारायची आणि मग रोजीबेटीचं काय? तुम्ही मराठा समाज आमच्या बरोबर रोजीबेटी करणार आहात का? तर नाही. म्हणजे केवळ राजकारणासाठी मराठा समाज कुणबी समाजात येऊ इच्छितो, याला आमचा तीव्र विरोध आहे आणि म्हणून साठी हा एल्गार मोर्चा आहे. ही तर सुरुवात आहे आणि ह्याच्या पुढे जर सरकारने दखल घेतली नाही तर अखंड महाराष्ट्रामध्ये असं काय रान पेटू की कुणबी जेव्हा पेटतो तेव्हा काय रान असतं ते जगाला माहिती आहे, कारण तो जगाचा पोशिंदा आहे.
हैदराबाद गॅजेटचा GR काढत असताना, काढल्यानंतर देखील महाराष्ट्र शासन, मुख्यतः मुख्यमंत्री म्हणाले की ओबीसीवरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. या विधानाकडे तुम्ही आता कसं बघता?
अहो, ही चक्क ह्या ओबीसी समाजाची फेक आहे. जर मला सांगा ना की ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही असं तुम्ही म्हणता, कोणत्या तोंडाने? अरे इथे जर तुम्ही मराठ्यांना ओबीसी मध्ये घुसवताय, आता ओबीसी मध्ये 376 जाती आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक करणार जी प्रगल्भ आहे, जी भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा सांगितलं होतं की तुम्ही कोणत्या आरक्षणामध्ये येत आहे, तेव्हा त्याने काय सांगितलं? अरे आम्ही क्षत्रिय आहोत, आम्हाला काय गरज आहे? मग आता तुम्हाला आरक्षणाची गरज काय पडली? हा मुद्दा देखील विचारात घेणं गरजेचं आहे की नाही? जर तुम्ही चारी बाजूने सक्षम आहात तर तुम्हाला गरज काय? तुम्हाला शासनाने EWS दिलेलं आहे, याच्यामध्ये आवश्यक ती तरतूद केली आहे, तिथे तुम्हाला आरक्षण घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? पण केवळ राजकीय आरक्षण हवं म्हणून साठी हा तुमचा अट्टाहास आहे आणि तो अट्टाहास आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.